वाराणसी येथे एका व्यक्तीने आपल्या दोन मुलांसह थेट गंगेत उडी घेतली. या घटनेत स्थानिकांनी वाहून जाणाऱ्या बापाला वाचवले, पण मुलं पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेली. या घटनेने परिसरात खळबळ माजली असून दोन पोरं अशा प्रकारे वाहून गेल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. सध्या या मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील चिरईगाव शंभूपूर पोलीस स्टेशन क्षेत्रातील चांदपूर या गावात ही भयंकर घटना घडली. कौटुंबिक कलहातून या व्यक्तीने आयुष्य संपवण्याच्या उद्देशाने सोमवारी 4 ऑगस्ट दुपारी 12 वाजेच्या सुमारास आपल्या दोन चिमुकल्यांसह गंगा नदीत उडी घेतली. दुर्गा सोनकर वय वर्ष 30 असे या व्यक्तीचे नाव आहे. तर संदीप वय वर्ष 7 आणि आशिष वय वर्ष 5 असे दोन चिमुकल्यांचे नावे आहेत. दुर्गा सोनकर यांनी गंगेत उडी घेतली हे पाहताच ग्रामस्थांनी तात्काळ त्यांना वाचवून जवळच्या रुग्णालयात दाखल केले. पण त्यांची दोन मुलं संदीप आणि आशिष यांचा अद्यापही पत्ता नाही. सध्या प्रशासनाकडून मुलांचा शोध घेतला जात आहे. मात्र अजूनही ते सापडू शकले नाहीत. या घटनेने संपूर्ण गावात खळबळ माजली असून दोन चिमुकल्या लेकरांसह गंगेत उडी घेतल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सध्या पोलिसांनी या घटनेची नोंद केली असून तपास सुरू असल्याची माहिती आहे.